अरे अण्णा.
काय रे बा?
<laughs> अहो, किती मेहनत करताय या उतरत्या वयात.
आता काय करायचं बा, कराय पाहिजे, खाय पाहिजे तर कराय पाहिजे.
होय.
बरं ता तू गेला होता भरतीस तर काय झालं?
झाली झाली, भरती झाली बाबा.
झाली झाली, बरं आहे बरं आहे बरं आहे. हा चांगलं आहे. हा मग पेढ कधी देतो आहेस?
संध्याकाळी येतो अण्णा.
येतो संध्याकाळी.
होय होय.
बरं ये ये. हा हा हा.
चला, सावकाश जा हा.
एवढा एक पोर गावात सोन्यासारखा आहे. लग्नाचा हाय. राधा पण आता लग्नात झाले आहे. लय बरं होईल, देवाची कृपा होईल. पोलिसात भरती पण झालाय. बघूया प्रयत्न करून. प्रयत्नांती परमेश्वर. पोरीच्या बापाला काय प्रयत्नच करायचे.
राधा, अगं आपला दया देशासाठी शहीद झाला.
बाय.
दया, दया तू ठीक आहेस ना?
अगं मी ठीक आहे, पण तुला काय झालंय?
नाही.
बाय.
दया तू ठीक आहेस?
अगं पण तुला काय झालंय?
नाही, काय नाही, तू ठीक आहेस.
बरं तू जा घरात, मी जरा आप्पांकडून जाऊन येतो.
दया,
दया, काय विचार केलास?
कसला लग्नाचा? नाही नाही, आधी तुझं लगीन होणार, मग माझा बाजा वाजणार. घरात मोठी बहीण असताना लहान भावाचं लग्न झालं तर शोभणार आहे का?
अरे लग्नाचं नाही बोलते मी, भरतीचं, आर्मीच्या भरतीचं.
अरे बाय, तुला किती वेळा सांगू, ही आर्मी बिर्मी मला नाही जमणार.
दया,
अगं इथे घरची जबाबदारी असते.
तुझ्यावर
नाही, अख्ख्या घराची जबाबदारी तुझ्यावरच आहे ना. आणि इथलं युद्ध सोडून मी देशाचं युद्ध लढायला जाऊ काय? बाय तू बोलतेस.
अरे दया, तू का टेन्शन घेतोय? हे बघ, मी आहे ना इथे, मी घेईन सगळं सांभाळून. आणि मला काही लग्नाची घाई नाहीच आहे, त्यामुळे टेन्शनच नाही. पण बघ, माझी खूप इच्छा आहे रे, तू आर्मीत भरती व्हावं. प्लीज करशील का माझी इच्छा पूर्ण?
बरं समज मी आर्मीत भरती झालो, फक्त समज म्हटलंय.
बरं.
अरे मग तुझं कसं होणार, तुला कोण बघणार?
कसं असतं हे बघ, आपल्या बहिणीचे रक्षण ना सगळेच भाऊ करतात, पण तू जर आर्मीत भरती झालास तर देशातल्या लाखो बहिणींचं रक्षण करशील. विचार कर ना, माझा भाऊ आर्मीत भरती होणार.
बोलायला किती छान वाटतं नाही? मी आलो आप्पांकडून जाऊन.
नमस्कार मंडळी, लाईव्ह 24 तास या यूट्यूब लाईव्ह चॅनलमध्ये मी स्वतः सदा आगलावे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि दुपारच्या 2:30चा आपला सेशन असतो सगळे उचला उचली याच्या सेशनमध्ये तुमचं स्वागत करतोय. अरे चालू करणार, ते चालू करणार.
चालू चालू.
येते का व्यवस्थित? येते का?
हा व्यवस्थित शेट.
सबस्क्राईब वाढले, सबस्क्राईब वाढले का बघ?
नाही नाही अजून नाही. तेवढे आहेत तेवढे.
शीट यार, काय धंदा होत नाही यार. मंग्या कुछ तो नया मंग्या, मंग्या गाडी निघाल, मंग्या चल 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 गाडी निघाल, ब्रेकिंग न्यूज, मंग्या गाडी निघाल, चल गाडी नाही, अरे चल मूर्ती गाडी, चल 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 मंग्या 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 पकड पकड.
हा आपल्याकडे गाडी नाही. आम्ही आलो.
तर थांब थांब थांब, आपण एक ब्रेकिंग न्यूज करतोय.
तुमचं काय चाललंय?
मला सांगा तुम्ही कुठे गेला होतात?
कुठे म्हणजे तालुक्याला गेलो होतो.
तुम्ही पाहू शकता, म्हणजे ही व्यक्ती आज तालुक्याला जाऊन आले. किती मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, किती तालुक्याला जाऊन आले. बरं, तालुक्याला कशासाठी गेलो होतो सांगा?
अरे तुला नाही सांगू शकत मी कशासाठी गेला होता.
तुमच्या लक्षात येतंय का? म्हणजे हे इतके त्रस्त आहेत की त्यांना आठवत सुद्धा नाहीये ते तालुक्याला कशाला. तरी पण सांगा, तुम्ही तालुक्याला कशासाठी गेला होता?
अरे काय त्या हा आपला पामी आहे ना, त्याच्याबरोबर मी गेला, मला न्याला त्यांनी खोटा सांगून जेवायला देता म्हणून.
हा हा हा, तुम्हाला लक्षात येते का? म्हणजे ह्यांची फसवणूक झालेली आहे. म्हणजे इतकी मोठी फसवणूक करणं चुकीचं, एकदम चुकीचं आहे.
ऐकून घ्या आधी, ऐकून.
नाही नाही, थांबा, ऐकूया आपण. पण हे जी फसवणूक आहे मला अजिबात पण याच्यावर आपण ब्रेकिंग न्यूज करूया. वाढले का वाढले का बघ, वाढले का बघ, वाढले, यालाच घेऊन.
वाढतात वाढतायत,
हा, तर मग कशी फसवणूक झाली सांगू शकता का?
अरे जेवायला देतो म्हणून सांगितलं आणि मला तालुक्याला नेला, त्याच्या कामासाठी नेला.
हा, म्हणजे तुमच्या लक्षात येतंय, थांबा सांगतो मी, म्हणजे तुमच्या लक्षात येतंय का ही व्यक्ती इतकी बेरोजगार आहे, रिकाम टेकडी आहे की त्याला, थांबा थांबा 2 मिनिटं 2 मिनिटं, तर याला जेवणाची सुद्धा व्यवस्था करता येत नाहीये, म्हणून हा लोकांबरोबर जेवायला जातो तालुक्याला. तालुक्याला जेवायला जात असताना याला फक्त वडापाव दिला जातोय. काय लायकी आहे या माणसाची, तुम्हाला लक्षात येते का? मी ब्रेकिंग न्यूज करूया आपण मग पुढे.
तुझी आता लायकी आहे ना काय ती दाखवीन मी, समजला ना? माझा डोका आधीच गरम झाला, इथनं जातोच काय नाही तर वानेन मारीन आधी सांगताय. हा
म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे का ही व्यक्ती खूप त्रस्त आहे तरी सुद्धा कसं मोठ्या मोठ्या आवाजाने बोलते, म्हणजे न्यूज रिपोर्टरच्या विरुद्ध एवढ्या मोठ्या आवाजाने बोल. ब्रेकिंग न्यूज करा, ब्रेकिंग वाले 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 हा.
वाढतात वाढतात,
आणि या ब्रेकिंग न्यूजवर आपण आपलं, नाही तुम्ही थांबा, या ब्रेकिंग न्यूजवर आपण आपलं करिअर पुन्हा एकदा सेट करणार आहोत.
नाही नाही नाही, थांब थांब,
आपले सबस्क्रायबर गेन होणार आहेत, म्हणजे आपल्या सबस्क्रायबर मध्ये लाखाच्या पटीत आपले सबस्क्रायबर जाणार आहेत.
नाही वाढतील वाढतील, थांब आता तोच करतो मी.
हा, तो म्हणजे आता हे आपले सबस्क्रायबर मंग्या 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 मंग्या.
तुम्हाला ब्रेकिंग न्यूज हवी ना, तुम्हाला दाखवतो.
पाणी आणते अण्णा.
हम्म. अरे गोळी घ्यायची राहिली.
अण्णा, एक भाकरी वाढली की अर्धीच भाकरी खाता, आजारी पडायचंय का?
हम्म. ले बाय, वय झालं की जेवण कमी होत. आणि एक म्हण आहे माहिती आहे ना, अति घायदा मसनात जाय. हम्म.
अण्णा, तुम्ही एक भाकरी खावा, आजारी पडाल.
हम्म. बरं बाय, खातो खातो. हम्म. हम्म. आणि कशा घाय कशा करतस? जग आली जग शिकवणार तच शिकवणार आहेत.
अण्णा, उशीर झालाय.
अगं अति घाय त्याचा खोलात पाय. हे बघ, तर खिशात पैसे ठेवले तर आठवणीन घ्या आधी.
हम्म. हो. हा.
कॉलेजची फी भरायची आहे ना.
होय अण्णा.
घे घे.
जाऊ दे.
हा.
आणि हे बघ, हे जेवण झालं की मी जरा बाहेर जाऊन येईन.
आता कशाला, जरा आराम करा मग जावा.
बरं, संध्याकाळी जाईन.
हा, आणि चावी ठेवा, दया येणार आहे.
ठेवतो.
बरं, जाताय कुठे?
लावलीस कुठरी? तुला हजारदा सांगितलंय, बाहेर जाताना कुठं विचारवायचं नाही. कुणीकडं म्हणायचं, कुणीकडं जाता वाय.
कुणीकडे जाताय अण्णा?
<laughs> तुला काय करायचंय?
सांगताय ना आता?
एक स्थळ आलंय तर बघायला जाणार आहे.
दयाला?
नाही, तुला.
मला कशाला पाहिजे, मी नाही एवढ्या लवकर लग्न करणार.
खरं तिचे हे बघ, समाजाची रीत आहे ती. असंच घरात राहिलीस तर लोक बोलत राहतात. तुला नाही कालायचं तर.
अण्णा, असं काय नसतं, हल्ली पोरी उशिराच लग्न करतात.
त्या मुंबईत, इथं नाही गावात. तुला नाही समजायचं, इथं समाजाची रीत वेगळी आहे. तू कॉलेजला जा.
भाकरी संपवा.
खातोय ना.
ए राजा,
अरे ह्याचा तोंड कशाला सकाळी दिसला? अरे चांगल्या कामासाठी जातोय तर जाऊ दे ना, कशाला दिसलास तू?
मेला काल काल कुठं होतास?
अरे काल देवळात गेलो होतो.
देवळात? देवळात का रे?
अरे देवान काल कौल दिला नाही.
मेला मीटिंग होती, मला नाही सांगायचीस?
अरे मीटिंग नाही, माझ्यासाठी कौल लावला.
काय म्हातारी ठीक आहे ना?
अरे सगळं ठीक आहे. अरे सुया, तुला माहित आहे ना, मी गेले किती वर्ष मी रखडलोय ते तुला माहित आहे ना?
हा ते माहिती आहे.
मग
म्हातारा झाला आता आता.
हा बघ सुया, जरी माझे केस पिकले ना तरी काही लगेच म्हातारा नाही होत.
तर आपण हाय, पण तुझ्या वर्गातला तर माद्या त्याचा पोरगा राणीच्या तुझ्या एवढा झालाय.
हा हा. अरे त्याचा लवकर लग्न झालं आणि पोरं आता वाढतात ते तुला माहित आहे ना?
हा तर पण आहे.
मग
मग कुठली कुठली पोरगी?
अरे इकडे पांगारीतली.
अरे देवा,
का, काय झाला?
इकडे तू माझ्या भावकीतला आहेस, माझा भाऊ आहेस म्हणून तुला सांगतो.
हा हा सांग लवकर.
कालच्या वाडीतला किसना,
हा त्याचा काय झाला?
त्याची बायको कुठली?
त्याची बायको पांगारीतली,
तिच्यासोबत काय झालं?
तिच्यासोबत घटस्फोट झाला.
तुझी कुठली आहे?
माझी बायको पण पांगारीतली.
मग मग राजा
अरे असा कशाला बोलतोस सुया? हा हा मग
असं कशा बोलतो नाही मेल्यावर तुझा घटस्फोट झाला तर आम्ही भावकीत काय मग काय तोंड दाखवणार?
हा बघ सुया, माझीवाली काही तशी नाही आहे. हा बघ, फोटो बघूनच मी एवढा समाधानी झालोय ना, जाम मी खुश आहे.
नाही फोटो बघूनच अवस्था झाले राजा, सुधर मेल्या. हा
अरे बाबा कशाला सुया सकाळ सकाळ, जरा चांगला बोल माझ्यासाठी.
ठीक आहे, जा मग, जा
चल मी जातो.
जा जा जा. नंतर बोलू नको मी बोललो नव्हतो म्हणून.
अरे काय तू सकाळ सकाळ लावलायस येड्यागत, काहीतरी जरा चांगला बोल.
जा, खालचा वाडीत माहिती आहे ना, नंतर सांगू नको. जाऊ नको.
मरू दे, पांगारीतला कॅन्सल करता. आता यलबात जाता उद्या, तिकडच्या पण पोरी चांगल्या आहेत.
तनू, आज एवढा का उशीर केलास यायला?
हम्म. काय नाही, घरातलं नेहमीच.
बाबा पिऊन आले?
हम्म. काल कामाला गेले होते ना, पैसे मिळाले, येताना घेऊन आले.
कसं काय यांना कळत नाही? इथे आपल्या घरी खायला आणायला पैसे नाही आणि यांना प्यायला बरोबर मिळतात.
अगं ह्यांच्यामुळे ना स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नाही मिळत.
हो ना, यांना अजून अक्कल कशी येत नाही ना, मला कळतच नाही.
तेच तर, आता ना सहन करून एवढा कंटाळा आलाय ना की असं वाटतं लग्न करावं.
<laughs> पण नवरा न पिणारा भेटला म्हणजे नशीब.
ते तर आहेच, पण मी बघितला ना तर भरतीतलाच बघणार बघ.
म्हणजे तुला साताऱ्यातला मुलगा बघावा लागेल.
ते तर आहेच, आपल्याकडे कोण 1600 मीटर धावतंय ग? इथं 100 मीटर धावताना नाकी नऊ.
आपल्या कोकणातली पोरं भर संख्येने आर्मी भरतीत जायला पाहिजे ना.
हम्म.
मी पण ना असाच बघणार आहे जो मला पुढे शिकू देईल.
तेच तर.
बरं, ती वही केलीस का पूर्ण कालची?
अरे नाही, या घरच्या रामायणात ती वही पूर्ण करायचीच राहिली. आता वर्गात जाऊन बघते. तू केलीस ना?
मी केले, पण तू खाणार आहेस आता ओरडा.
त्याला काय पर्याय नाही आहे बघ, सगळंच कुठून ऍडजस्ट करू.
जाऊ दे, चल.
हो काकी, काय तब्येत पाणी कशी आहे?
काय झालाच ना भरती?
हो झालं झालं, तुमच्या आशीर्वादाने. चला येतो तात्या, येतो. काय होतं का? काय बोलतो, कसं आहेस? कोंबड्यांना खाणे घालतोयस?
होय होय. काय केव्हा आला?
आत्ताच हा काय येतोय हा. बरं चालू दे तुझं.
70.
ए मेला ए, अरे काय मगाचपासून ते 30 40 40 70 करतोय. ठेव त्याच्या बाजूला. अरे ह्या लहान पोरांच्या हातात दिला ना ह्या वणका तर 40-50 अशीच पोरा मारतील.
घेऊन बघ तू, घेऊन बघ किती जड आहे ता.
अरे कसला जड, मी आला जो हलका घेतला ना आणि मी 30 40 70 करत बसला.
तर जरा बायसेप चेक करत होतो रे. हे बघ जरा 0.75 किलो वाढलात नाही नाही
मी आला जो म्हणणार 0.75 किलो वाढले.
पण तरी
का सगळा जाऊ दे, फॉर्म भरायचं.
हा माझा नाही फॉर्म भरायचा आहे, यांनी तीनदा भरायचा होता म्हणून तुला बोलवलेला.
मला कशा बोलवलास?
तुम्हाला सोबत लागतोच ना म्हणून बोलवला रे.
ता माझ्याशिवाय तुझा पानच हलत नाही ना.
ठीक आहे ठीक आहे, आता काय ऐकवून दाखवणार आहेस काय?
हा मागासपासून जो तू ऐकवतोयस ता.
ताळ सगळा ठीक आहे. एवढा उशीर कशाला गेलास?
अरे तर गपचूप आलाय घरातनं, राधा सांगितला नाही. तिला जर कळला ना भरतीचे फॉर्म निघालेत तर मला फॉर्म भराय पाठवील.
भरायचा ना मर्दासारखा मर्द तू. हा हे बघ कसला आहे, घाबरतोस कशाला?
ए मी काय घाबरत नाही, फक्त इंटरेस्ट नाही एवढाच. आणि मला ट्रेनर बनायचं आहे ना.
बन बन ट्रेनर बन. हा
अरे एवढंच असेल तर स्वतः भर ना फॉर्म.
हे असली कामं करत नाही, मला कौला तोडायचं काम करायचं आहे. कौला तोडणं नाही कला आहे, ती सहजासहजी कुणाला जमत नाही रे. हा मला काय वाटतं माहितीये दया, सरकारने ना ह्या कौल तोडायच्या कामाला ना गव्हर्नमेंट मान्यता द्यायला हवी. तुला सांगतो दया, ही गावातली सगळी घरा रिकामी करून पोरा मुंबईत गेलेत ना, सगळी जो गावाशी येतील, मी त्यांना जो कामाला लावणार, मी काम करणार नाही. हा मी जो कॉन्ट्रॅक्ट घेणार.
मी आला जो कॉन्ट्रॅक्ट घेणार लाक्या. चल.
आयला तुला बघ, एक दिवस मोठा कॉन्ट्रॅक्टर होतो की नाही तर.
साला भरती होऊन गावात यायचं समाधानच काय वेगळं आहे. आहे आहे.
बाय, आज सकाळी सूर्य खय उगावला होता, बघितलास काय ग?
हा, पश्चिमेकडं.
<laughs> तरी या घरात दिसतोय. अरे तगाण्या नाही वाटत गावात?
हा हाय,
हाय, मग तू इथं कसा काय?
असंच
असंच मग गावात नमाननी झाकडी बिगडी काय नसेल
नाही.
तरीच. हे बाय, त्याला भांडी घासाय शिकव जरा, नाही तर तुझ्या लग्नानंतर मलाच घासायला लागतील. शिकव शिकव त्याला.
आणि हे बघ, ही भांडी घासून झाली की गप घरात ये, नाही तर जाशील त्या गाण्याबरोबर शोध आहेस त्याला उंडगत. हा.
खरंच घासतोय?
हो.
घे. दया, काय पाहिजे काय?
हा.
कधीचा बसलाय?
नाही, काय नाही.
मग कुठे गेलेला सकाळी?
अगं ते आर्मीचे फार्म निघालेत ना, मग गण्यासोबत गेलो होतो फार्म भरायला.
तू भरला नसशीलच.
नाही.
वाटलेलाच. अरे जरा बघ, गावातल्या पोरांना बघ, लहान असतात ना तेव्हापासून भरतीची तयारी. काय काय बिचारे पोरं शिकता शिकता करतात रे. तू बसलायस इथंच.
बाय, माझ्या डोक्यात ना एक सॉलिड आयडिया आहे.
काय?
तुला वाटतं ना मी देशाचं रक्षण करावं?
दया, अरे सगळ्याच बहिणींना वाटतं आपल्या भावाने देश सेवा करावी.
मग तुझे स्वप्न मी पूर्ण करणार.
म्हणजे?
मी आर्मी आणि पोलीस भरतीचा ट्रेनर होणार.
ट्रेनर बनणार म्हणे. कोण ओळखतं त्या ट्रेनरला? इथं राहून बॉर्डरवर काम करण्याचं सुख मिळणार आहे.
हे बघ बाय, ट्रेनर कोणाला दिसत नसला ना तर ह्यात त्याची पण मेहनत तेवढीच आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ह्या दयाला ना एक दिवस लोक ट्रेनर म्हणून ओळखतील.
हे बघ, तुला काय करायचं असेल ना ते कर. हे जर खूळ ट्रेनरचं डोक्यात असेल ना तर अण्णा आणि मी आम्ही तुझी साथ देणार नाही, कळलं?
1600 मीटर ही वेब सिरीज तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.